मी नाव आमशा फुलजी पाडवी विधानसभा सदस्य म्हणून विधानसभा सदस्य म्हणून निवडून निवडून आलो नाही गांभीर्य प्रमुख शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खवी श्रद्धावर निष्ठा गेलो अशा कायद्याद्वारे संविधाना काय आता भारताची सर्व व व एकात्मताला उन्नत राखील एकात्मिक उन्नत राखेल आणि आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडे निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र J. a